प्रभाकर कांबळेंना कामगार भूषण तर जाधव, सन्नके, शिंगरे यांना सहकार भूषण पुरस्कार. सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या हस्ते सन्मान. शाहू स्मारक भवनात भव्य सोहळा. महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा विविध क्षेत्रात गौरव.
कोल्हापूरच्या शाहू स्मारक भवनात राज्य गुणवंत कामगार असोसिएशन आणि जागृत नागरिक सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा भव्य उत्साहात पार पडला. यावेळी कोल्हापूरचे सुपुत्र आणि मुंबई जिल्हाध्यक्ष प्रभाकर तुकाराम कांबळे यांना कामगार भूषण, तर सम्यक वैद्यकीय आणि शिक्षण चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र सहदेव जाधव, सहकार क्षेत्रातील जाणते तज्ज्ञ तुळशीदास सन्नके आणि दीपक शिंगारे यांना सहकार भूषण पुरस्कारानं गौरवण्यात आलं. राज्याचे माजी गृहमंत्री आणि विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या हस्ते या सर्व पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. त्यांच्यासह राजयोगिनी ब्रह्माकुमारी सुनंदा दिदी, श्रमिक शिक्षण एज्युकेशन बोर्डचे चेअरमन डॉक्टर रविकांत पाटील, सहाय्यक कामगार आयुक्त विशाल घोडके, कामगार कल्याण अधिकारी विजय शिंगाडे, निर्मिती विकास मंचचे अध्यक्ष अनिल महामने आणि राज्य सचिव अच्युतराव माने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय अध्यक्ष सुरेश केसरकर होते. या सोहळ्यात महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील कार्यकर्त्यांचा राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर सन्मान करण्यात आला. मुंबईतील गुणवंत कामगार बाळकृष्ण तावडे, राजेंद्र कांबळे, संजय तावडे, केरबा डावरे, प्रसन्न पारकर, दत्तात्रय शिरोडकर, भरत सकपाळ, संपत तावरे, अनिल तावडे यांचाही यामध्ये समावेश होता. पुरस्कार स्वीकारताना प्रभाकर कांबळे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितलं की हा सन्मान केवळ माझ्यासाठी नाही तर श्रमिक आणि सहकारी क्षेत्रासाठी एक मोठी प्रेरणा आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.